राज्यातील पावसाचा जोर ओसरल्यानं अनेक ठिकाणी पावसानं आत्ता उघडीप दिली आहे. तुरळक ठिकाणी ऊन सावल्यांच्या खेळात श्रावण सरी हजेरी लावत आहेत. आज म्हणजे दोन ऑगस्ट रोजी पूर्व विदर्भात पा- विजांसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. तसंच उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाश राहण्याचा तर तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या सरींचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. नैऋत्य उत्तर प्रदेश आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून एक पूर्णांक पाच किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वारं वाहत आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा गंगानगरपासून रोहतक, शहाजहानपूर, गोरखपूर, शांतिनिकेतन ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत कायम आहे. शुक्रवारी म्हणजेच एक ऑगस्ट रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये कोकण, घाटमाथा आणि मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली. राज्यात ऊन सावल्यांचा खेळ सुद्धा सुरू असल्यानं उकाड्यात वाढ झाली आहे. आज म्हणजेच दोन ऑगस्ट रोजी पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात विजांसह पावसाच्या सरींची शक्यता असल्यानं सतर्कतेचा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी ढगाळ हवामान, ऊन सावल्याचा खेळ. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी ढगाळ हवामानासह ऊन सावल्यांचा खेळ सुरू राहण्याची शक्यता आहे, तर तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.